मी संदीप ज्ञानेश्वर गुरव, प्रॉपर राहणार वाई, सध्या वास्तव्य कोल्हापूर. माझ्या कवितेचं नाव आहे गुण गुणधर्म. गुण गुणधर्म. रंग तोच होता पण ना सुगंध उरला. रंग तोच होता पण ना सुगंध उरला. फुलांवर प्रेम कराया ना जिव्हाळा उरला. वात होती दिव्यात ज्योत नव्हती पेटली. वात होती दिव्यात ज्योत नव्हती पेटली. अंधारासाठी मग त्याची, अंधारासाठी मग त्याची गरज नाही वाटली. भूमी होती तीच व्याकुळता ना दिसली. भूमी होती तीच व्याकुळता ना दिसली. ढगांनी बरसायाला, ढगांनी बरसायाला ती ओढ ना वाटली. वेदना होती दाटली पण संवेदना घटली. वेदना होती दाटली पण संवेदना घटली. पापण्यांनी अडवायला, पापयांनी पापण्यांनी अडवायला ना ग्रंथीच स्त्रवली. पाने होते तुडुंब, पाणी होते तुडुंब निथळताना दिसली. प्रतिबिंब दिसण्याची, प्रतिबिंब दिसण्याची ना शाश्वती वाटली. शरीर होते तेच ना यौवन उरले. शरीर होते तेच ना यौवन उरले. तिच्या संगे सलगी कराया, तिच्या संगे सलगी कराया ना कारण उरले. गुण गुणधर्म यांचे ना अस्तित्व उरले. गुण गुणधर्म यांचे ना अस्तित्व उरले. प्रसूती व्हायला भावनांची. गुण गुणधर्म यांचे ना अस्तित्व उरले. प्रसूती व्हायला भावनांची ना आभाळ दाटले. प्रसूती व्हायला भावनांची ना आभाळ दाटले. धन्यवाद.